नमस्कार मित्रांनो, मी Aslam shaikh, आपल्या यूट्यूब चॅनलला सर्वांचं स्वागत आहे. हा आजचा व्हिडिओ म्हणजे खास भरती करणाऱ्या मुलांच्या ग्राउंडच्या तारखा लवकरच पडणार आहेत, परंतु काय मुलांना वाटतं आहे की माझं सोळाशे मीटर जे आहे ते अजून चांगलं पडत नाही, तर त्यासाठी सोळाशे मीटरचा वर्कआउट लास्टच्या महिन्यामध्ये काय केला पाहिजे ह्याबद्दलचा आजचा व्हिडिओ आहे. चॅनलला जर तुम्ही नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून भरती रिलेटेड कोणताही व्हिडिओ टाकला की तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन पडेल. तर मित्रांनो, आता सोळाशे मीटर आउट ऑफ कसं मारायचं, टायमिंग आपलं पाच दहा कसं येईल याबद्दल तुम्हाला या व्हिडिओतून मी माहिती सांगणार आहे. आता रनिंगचे जर तुम्ही सीझन बघितलं, तीन सीझन असतात. आता आपल्याला काय तेवढा वेळ राहिलेला नाही, तुम्ही आपण वर्ष दीड वर्षाला कंटिन्यू प्रॅक्टिसमध्ये आहेच, परंतु आता सध्याला वीस तारखेपासून ग्राउंडच्या तारखा सुरुवात होणार आहे, म्हणजे आठ नऊ दहा तारखेच्या आसपास हॉल तिकीट येईल. मग तुमच्याकडे राहिलेला वेळ किती, आजचा वेळ तारीख जर धरली तर तुमच्याकडे वीस ते पंचवीस दिवस अजून आहे. मुंबईसारख्या ठिकाणी चाळीस पंचेचाळीस दिवस आहे. तर आपण साधारणतः एक महिना किंवा पंचेचाळीस दिवसाचा हा वर्कआउट तुम्हाला मी सांगणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला नुसतं सोळाशे मीटरच नाही तर गोळाफेक पण करायचा आहे, त्यानंतर शंभर मीटर करायचं आहे. शंभर मीटरमध्ये पण तीन मार्क सुरुवातीला कटिंग आहे, त्यानंतर दोन दोन आहेत. त्यामुळं सोळाशे मीटर, शंभर मीटर गोळाफेक या तीन इव्हेंटचं आपल्याला वेटेज बरोबर द्यायचे. तर तुम्हाला मी वर्कआउट सांगतो. आता तुम्ही फुल प्रॅक्टिसमध्ये आहे असं गृहीत धरून सुरुवात करूया आपण. बिगिनर नाही, जी नवीन मुलं आता टचमध्ये आहेत त्यांच्यासाठी हा खास व्हिडिओ राहील. तर मित्रांनो, सोमवारी सोमवारी तुम्हाला चारशे मीटरच्या दहा रॅपिटेशन मारायचे आहेत. थंडी आहे त्यामुळे बॉडी सकाळचा वर्कआउट बरं का, मॉर्निंगला सोमवारी चारशे मीटरच्या दहा रॅपिटेशन मारायच्या. प्रत्येक रॅपिटेशनचं टायमिंग राहणार आहे पहिल्या पाच रॅपिटेशनचं एक वीस ते एक पंचवीस, एक वीस ते एक पंचवीस रॅपिटेशनमध्ये लावायचे आहे. रेस्ट राहील दोन मिनिट. दोन मिनटं रेस्ट झाली की लगे पुन्हा चारशे दुसरी लावायची आहे. एक मिनिट वीस ते एक मिनिट पंचवीसच्या दरम्यान आली पाहिजे. पाच रॅपिटेशन या टायमिंगमध्ये लावायचे आहेत. त्यानंतर मधला जो पाच झाल्यानंतर ब्रेक असणार आहे तो म्हणजे आठ मिनिटा आठ मिनिटाचा ब्रेक राहणार आहे. आठ मिनिटाचा ब्रेक झाल्यानंतर पुढच्या पाच रॅपिटेशन असणार आहेत. एक दहा ते एक पंधरा, एक दहा ते एक पंधरा मारायचे आहे. सहावी मारली की त्यामधली रेस्ट जी असणार आहे ते तीन मिनिटाची असणार आहे. प्रत्येक सहा सात आठ नऊ दहा रॅपिटेशन जे होणार आहे शेवटच्या, त्यामध्ये प्रत्येकमध्ये रॅपिटेशनचा जो रेस्ट टायमिंग असणार आहे तीन मिनिट असणार आहे. हा झाला सोमवारचा सकाळचा वर्कआउट. संध्याकाळी तुम्हाला इझी वॉर्मअप करायचा, स्ट्रेचिंग करायची आणि गोळा गोळा टाकायचा, थोडं टाकायचा, बस एवढाच वर्कआउट सोमवारी करायचा आहे. त्यानंतर मंगळवार. तर मित्रांनो, मंगळवारी काय करायचं, मंगळवारी दोनशे मीटरची एक रॅपिटेशन असणार आहे, टायमिंग राहणार आहे तीस ते बत्तीस सेकंद. त्यानंतर एकशे ऐंशी मीटरची एक असणार आहे, त्याचं टायमिंग असणार आहे पंचवीस ते तेवीस एकशे ऐंशीची. त्यानंतर दीडशे मीटरची राहणार आहे एक रॅपिटेशन, त्याचं टायमिंग असणार आहे एकोणीस ते एकवीसच्या दरम्यान. त्यानंतर एकशे वीसची असणार आहे सतरा किंवा सोळा सेकंदामध्ये. त्यानंतर शंभरची असणार आहे, तुमची काय तो इझी जर लावली तरी चालून जाईल, काय त्याचं टायमिंग कन्फर्म काय जेवढं निघेल तेवढं चालेल शंभरची. त्यानंतर ऐंशी मीटरची एक असणार आहे, त्यानंतर पन्नास मीटरची एक असणार आहे. हा झाला मंगळवारचा सकाळचा वर्कआउट. दोनशे मीटर, एकशे ऐंशी मीटर, दीडशे मीटर, एकशे वीस मीटर, शंभर मीटर, ऐंशी मीटर आणि पन्नास मीटर, सात रेपिटेशन असणारा टायमिंग सहित तुम्हाला मी दिलेला आहे. त्यानंतर मॉर्निंगमध्ये झाला हा वर्कआउट. संध्याकाळचा तुम्हाला एकदम स्लो जॉगिंग असेल एक वीस मिनटं आणि कुलिंग डाऊन चांगली स्ट्रेचिंग करायची आहे. आता बुधवार, बुधवारचा मित्रांनो दोन दिवस आपलं टाईट वर्कआउट झालेलं आहे, तर तुम्हाला बुधवारचा पंचेचाळीस मिनटं एकदम स्लो जॉगिंग करायची आहे. पंचेचाळीस मिनटं जॉगिंग झाल्यानंतर गोळा किंवा शंभर मीटरसाठी आपला तीस मीटरचा, वीस मीटरचा, चाळीस मीटरचा स्टार्ट काढणे किंवा थ्रो मारणे, ज्याचा ग्रो गोळा जात नाही त्याने गोळ्याचा वर्कआउट करायचा आहे, स्टार्ट काढायचं नाहीत, किंवा डिप्स मारणे याचा वर्कआउट तुम्ही बुधवारच्या मॉर्निंगच्या वर्कआउटमध्ये केला तर चालून जाईल. मग संध्याकाळी तुम्हाला एकदम रिलॅक्स सुट्टी घेतली तरी चालेल, काय प्रॉब्लेम येणार नाही. गुरुवार, आता गुरुवारी स्पेशल मॉर्निंगला तुमचा वर्कआउट राहणार आहे बाराशेची एक रेपिटेशन, त्याचं टायमिंग असणार आहे चार मिनिट. त्यानंतर हजारची एक रेपिटेशन असणार आहे, त्याचं टायमिंग राहणार आहे तीन मिनिट दहा सेकंद. त्यानंतर आठशेची एक रेपिटेशन राहणार आहे आणि त्याचं टायमिंग राहणार आहे दोन मिनिट पंचेचाळीस सेकंद. आणि लास्टची जी चौथी रेपिटेशन असणार आहे ती म्हणजे चारशे मीटरची, त्याचा असणार आहे सगळी ऑल आउट लावायची आहे, तुमचं बेस्टमध्ये बेस्ट टायमिंग त्याचा चारशे मीटरला द्यायचा आहे. हा झाला गुरुवारचा मॉर्निंगचा वर्कआउट. संध्याकाळी आल्यानंतर <clears throat> तुम्हाला पूर्णपणे गोळ्यासाठी वर्कआउट करायचा आहे. हाईटला गोळा टाकणे, ज्या मुलांचा गोळा जात नाही, किंवा हातामध्ये खेळवणं किंवा खाली प्रेसिंग, असा काय गोळाचा वर्कआउट आहे तो तुम्ही गुरुवारी केला तरी चालून जाईल. आता शुक्रवार, शुक्रवारी मित्रांनो तुम्हाला खास करून शंभर मीटरसाठी द्यायचा आहे. स्पेशल सत्तर मीटरच्या दहा रेपिटेशन असणार आहेत. प्रत्येक टायमिंग लावून माप टेपनं माप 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 टाकायचं आहे. सत्तर मीटर ॲक्युरेट घ्यायचं आहे आणि सत्तर मीटरच्या दहा रेपिटेशन मारायच्या आहेत. प्रत्येकी नऊ नऊ सेकंदानं मारली पाहिजे. नऊ तीस नऊ वीस जरी आली तरी चालेल, काय प्रॉब्लेम नाही. जर आत आलीच तरी चांगलीच गोष्ट आहे. साडेआठ, आठ तीस, आठ नव्वद आली तर चांगलीच गोष्ट आहे. परंतु साधारणतः नऊ साडेनऊच्या आसपास गेली तर काय प्रॉब्लेम आहे. पूर्ण दहा रेपिटेशन झाल्यानंतर कुलिंग डाऊन करायचं आहे आणि स्टार्ट काढायचं आहे.
मग नंतर शुक्रवार झाल्यानंतर शुक्रवारचा मॉर्निंगला तुमचा वर्कआउट राहणार आहे मित्रांनो. एकदम झिरो जॉगिंग असणार आहे. वीस मिनटं जॉगिंग झाल्यानंतर स्पेस रन केलं तरी चालेल थोडा. स्पेस रन म्हणजे एक तीसने एक राऊंड, एक पंचवीसने एक राऊंड, कंटिन्यू पाच सहा राऊंड मारा. सात राऊंड जरी मारले, एक तीस, एक पंचवीस, प्रत्येक लॅपला पाच सेकंद कमी, एक बा वीस, एक पंधरा, एक दहा, एक पाच, नंतर एक पाच झाल्यानंतर एक दहा, एक पंधरा, एक वीस, एक पंचवीस, एक तीस, असे सहा किंवा सात लॅप तरी चढता क्रमाने जायचं आहे, उतरता क्रमाने यायचं आहे. असं तुम्ही संध्याकाळी केलं तरी चालेल शुक्रवारी. शनिवारी शनिवारी आता पाच दिवस आपली चांगली प्रॅक्टिस झालेली आहे. शनिवारी स्पेशल स्पेशल एक तरी चौदाशे मीटर पळा, एक तरी पंधराशे मीटर पळा, एक तरी हजार मीटर पळा, एक तर बाराशे मीटर पळा किंवा शंभर मीटरचं बेस्ट टायमिंग काढा. या पाचपैकी कोणताही तुम्ही एकच इव्हेंट करा, एकच, परंतु अलाउड. जर तुम्हाला चौदाशे मीटर पळायचं ना, बेस्ट टायमिंग तुमचा किती येऊ शकतो तेवढं द्यायचं आहे. पंधराशे पळायचं ना, पाच साडेचारमध्ये येते का बघायचं, ते बेस्ट द्यायचं आहे. शंभर पळायचं, ऑल आउट लावायचे आहे. हा आपला शनिवारचा वर्कआउट मॉर्निंगचा रा झालेला आहे. आणि संध्याकाळी तुम्हाला काय स्ट्रेचिंग करणं, कुलिंग डाऊन करणं, आयसिंग करणं, काय दुखत असेल तरी करायचे आहे. हा आपला आठवड्याचा वर्कआउट राहणार आहे. शनिवारी झाल्यानंतर रविवारी प्रॉपर सुट्टी, सोमवारपासून पुन्हा हाच वर्कआउट करायचा आहे. स्पेशली चाळीस ते पंचेचाळीस दिवस तुम्ही हा वर्कआउट करू शकता. आणि हा मेन सीझनचा वर्कआउट आहे मित्रांनो. तुम्हाला भरतीच्या तोंडावरती तुम्ही परफेक्ट जर असा वर्कआउट केला शंभर टक्के तुम्ही पाचमध्येच सोळाशे मीटर मारचाल. आता यामध्ये मुलांचं म्हणणं येतं, सर तुम्ही जिम ॲड केली नाही, ए बी सी वर्कआउट नाही, हिल नाही. तर मित्रांनो तो जो वर्कआउट असतो तो हाफ सीझनचा वर्कआउट असतो, त्याला आता वेळ नाही. तुमची आठ तारखेला हॉल तिकीट आली, वीस तारखेला जर ग्रा ग्राउंड जर पडणार असेल तर तुम्ही पायऱ्या मारल्या, ए बी सी वर्कआउट केला तर पूर्ण बॉडी टाईट राहणार आहे, परफॉर्मन्स चांगला पडणार नाही, टायमिंग चांगला पडणार नाही. तुम्हाला तसं वाटत असेल एकदा मारून बघा, ज्यावेळेस तुमची बॉडी टाईट होईल तेव्हा लक्ष देईल की खरंच मी सांगितलं तर चुकीचं नाही. अशा प्रकारे जर वर्कआउट केला तर माझी गॅरंटी आहे शंभर टक्के तुम्ही आउटऑफच मारणार, कोणच बिगाऱ्याचं मारणार नाही. सहा मिनटं जर जात असेल त्याचं देखील टायमिंग अठरा मार्काचं आरामात येऊन जाईल. तर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या आयडीला फॉलो करा. शंभर मीटरचा बनवायचा का व्हिडिओ नवीन चाळीस दिवसाचा, नक्कीच कमेंटमध्ये सांग. जय हिंद.